होर्डिंग्सच्या पुढील बाजूस लावलेले बॅनर्सचे पत्रे पडल्यानं खाली उभ्या असलेल्या गाडीचं नुकसान झालं. ही घटना शुक्रवार एक ऑगस्ट रोजी कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात घडली. या घटनेबाबत युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे म्हणाले, कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील अनधिकृत होर्डिंगवर पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या कारवाई करतायत. या संदर्भात माझे पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्याशी बोलणं झालं असून पत्रव्यवहारही केला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग्ज लावलेले आहेत, त्यावर कारवाई करण्यासाठी पालिका आयुक्त आणि पोलिसांना विनंती करणार आहे. डोंबिवली पश्चिमेकडील माणकोली उड्डाणपुलाजवळ दोन होर्डिंग्ज लावलेले होते, त्याला न्यायालयानं दंड ठोकावून एम एम आर डी एच्या माध्यमातून काढण्यात आले आहेत. पालिकेत दोन होर्डिंग्सची परवानगी देऊन दहा दहा होर्डिंग लावणाऱ्यांवर पालिका प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पालिका नक्की कारवाई करील अशी अपेक्षा आहे. जर पालिका प्रशासनानं कारवाई केली नाही तर युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते होर्डिंग्सवरील परवानगी आहे की नाही याची पाहणी करतील.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे इलिगल होल्डिंग्स असतील त्याच्यावर माननीय आयुक्त महोदय एकदम सिरियसली कारवाई करतायत. माझं त्यांच्याशी याविषयी बोलणं सुद्धा झालेलं आहे, मी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अनधिकृत भरमसाठ होल्डिंग झालेले आहेत, या सगळ्या होल्डिंग्सवर कारवाई व्हावी याच्यासाठी मी आयुक्त महोदय असतील, बाकी पोलीस प्रशासन असेल यांना विनंती करणार आहे. कारण आपण बघितलं असेल तर गेल्या महिन्याभर महिन्याभरामध्ये मोठागाव मानकोली पुलाच्या बाजूला जे अनधिकृत होल्डिंग्स उभे राहिले होते त्यांना कोर्टाने दंड ठोकून ते होल्डिंग्स एम एम आर डीच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. अशाच पद्धतीने महापालिकेमध्ये जे दोन होल्डिंगची परमिशन घेऊन दहा दहा होल्डिंग्स लोकांनी इलिगल लावलेले आहेत आणि दहा बाय वीसची होल्डिंगची परमिशन घ्यायची आणि चाळीस बाय चाळीस, पन्नास बाय पन्नास असे भव्य दिव्य होल्डिंग्स लावायचे आणि त्याच्यातनं इलिगल पैसा कमवायचा, हे जे कारभार चालू आहे याच्यावरती तातडीनं महापालिकेने कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि महापालिका कारवाई करेल अशी अपेक्षा मला आहे. परंतु जर ही कारवाई झाली नाही तर प्रत्येक होल्डिंग वरती आमचे युवा सेनेचे पदाधिकारी जातील आणि प्रत्येक होल्डिंगवर त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट आणि त्याचं परमिशन आहे की नाही हे स्वतः जाऊन तिथे पाहणी करतील.